नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये मधू मुद्दामच पाय दुखायचं नाटक करत असते, जेणेकरून राघवला ती अजून तिच्याजवळ करू शकते. आणि मग पाय दुखल्याचं नाटक केल्यावर राघवला खूप काळजी वाटते. तो घाईनेच क्रीम घेतो आणि मधूच्या पायावर लावून देतो. आणि त्यानंतर आता मधू त्याला म्हणते की राघव, तू किती काळजी करतोस ना माझी. आणि मनातल्या मनात म्हणत असते की ह्या घरच्यांना नाहीतरी सिंधूपेक्षा मीच खूप आवडते. आता लवकरच राघवचंही मन मी जिंकणार आणि माझा राघव मला पुन्हा मिळणार. तर पुढे आता सिंधू गेली आहे ऋषभच्या रूममध्ये आणि मग ती ऋषभला म्हणते की मला तुझ्याशी बोलायचं होतं, फ्री आहेत का? मग ऋषभ म्हणतो हां बोला ना वहिनी. सिंधू म्हणते की तुम्ही हा निर्णय घेतला तो ठीकच आहे, पण मग घरच्यांचा असा विश्वास तोडायला नको हवा होता. पण ठीक आहे, माझा कायम तुम्हाला सपोर्ट आहे. तुम्हाला पुढच्या बिझनेसच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. ऋषभ म्हणतो की हे तुम्ही मला विश करताय की खरंच रागाने बोलताय? सिंधू म्हणते की नाही, मला काहीच प्रॉब्लेम नाही. बिझनेस आपण का करतो? आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या घरच्यांसाठी ना. मग तो कुठेही केला तरी प्रॉफिट तर आपलाच असतो ना. ऋषभ म्हणतो की मी घरीही बिझनेस केला होता, पण घरच्यांनी मला कधीच नाही समजून घेतलं आणि माझा अपमानच केला, त्यामुळे मला हा डिसिजन घ्यावा लागला. पण सिंधू प्लीज, मला तुझ्या शुभेच्छांची खूप गरज आहे आणि तुझ्या सपोर्टची सुद्धा. तर सिंधू म्हणत असते की काळजी करू नका भाऊजी, मी कायम तुमच्यासोबत आहे. तर पुढे आता तिथे रेश्मा येते आणि त्या दोघांचं बोलणं ऐकत असते. इकडे सिंधू ऋषभला तिच्या त्याच्या डिझाईनबद्दल आयडियाज देत असते. हे ऐकून रेश्माचा खूप संताप होतो. रेश्मा म्हणते की तुम्हाला काय गरज होती त्या सिंधूला डिझाईन दाखवायची? ऋषभ म्हणतो अगं काय झालं मग दाखवलं तर. पण त्या दोघांमध्ये वाद होतो. तर पुढे आता राजश्री तिच्या रूममध्ये अभ्यास करत बसलेली असते. तर रत्नाकर झोपलेले असतात, पण लाईट चालू असल्यामुळे त्यांना काही झोप लागत नसते. ते रागानेच राजश्रीकडे पाहू लागतात आणि अचानक एकदम रागाने उठून ते लाईट ऑफ करतात. त्यानंतर राजश्री त्यांना विचारते की अहो काय झालं, तुम्हाला दिसत नाही आहे का मी अभ्यास करते, उद्या माझा पेपर आहे. तर आता रत्नाकर म्हणता मलाही उद्या ऑफिसमध्ये महत्त्वाची मीटिंग आहे, मग मी झोपायचं नाही का? असं रागानेच म्हणून ते झोपून जातात. इकडे राजश्रीला खूप काळजी वाटत असते. ते साळुंखे मॅडमने बोललेलं त्यांना आठवतं. तर राजश्रीताई विचारात पडतात की साळुंखे मॅडमने मला चॅलेंज केले की ही परीक्षा जर मी पास नाही झाले तर कॉलेजची डिमांड कमी होईल, त्यामुळेच मला खूप प्रयत्न करावे लागणार आहे. तर आता राजश्रीताईंना काही रत्नाकर सपोर्ट करत नाही आहे म्हणून त्या पुन्हा एकदा इमोशनल झालेले आहेत. आता त्यांचा चेहरा बघून राघव आणि सिंधू जेवायला बसलेले असतात आणि मग त्यांना कळतं की राजश्रीताई कुठल्या तरी टेन्शनमध्ये आहे. त्या दोघांनाही डाऊट येतो, रत्नाकर नक्कीच काहीतरी म्हटलेले असतील म्हणून ते म्हणतात सिंधू की आई बाबा तुम्हाला काही म्हणाले का, त्यांनी अभ्यास नाही करू दिला का? तर आता इकडे रुक्मी राजश्रीताई म्हणतात की असं काही नाही आहे, त्यांनी मला सपोर्ट केला आहे, अजून पेपर व्हायचा आहे, त्यानंतर माझा रिझल्ट बघूनच ते अजून सपोर्ट करतील किंवा मग रागवतील सुद्धा. ऋष सिंधू राघव तुम्ही काळजी करू नका, मी एकदम मनापासून अभ्यास केला आहे, पण तरी मला टेन्शन तर वाटतंच आहे का सिंधू. तर पुढे आता मधू तिच्या रूममध्ये अंगावर एक साडी टाकत स्वतःलाच आरशात बघत असते आणि म्हणत असते की मी किती छान दिसेल ना ही साडी घातल्यावर. तितक्यातच मागून राघव येतो आणि मधूला म्हणतो की तुझा आज डान्स डान्सच्या ऑफिसमधला आज ओपनिंग आहे ना, त्यामुळेच मी तुला ही साडी गिफ्ट करतोय आणि तुला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तितक्यातच तिला शुद्ध येते आणि मग तिच्या लक्षात येतं की हे तर स्वप्न होतं आणि ते आरशात बघून म्हणते की राघव, तू कधी मला असं गिफ्ट देशील? हेच माझं स्वप्न लवकरच पूर्ण होईल. आणि मग ती आता मनातल्या मनात विचार करत असते की राघव माझा कधी होईल. इकडे राजश्रीताई लवकर उठून सकाळी तयारी करत असतात. तर रुक्मिणी म्हणते की तुझा पेपर असा अचानक कसा काय? आत्ताच कॉलेज चालू झालं आहे ना? त्यावर राजश्रीताई म्हणत असतात की अहो, काहीतरी कॉम्पिटिशन आहे आणि त्याच्यामध्ये मला पार्टिसिपेट हे करणं गरजेचं होतं, म्हणून आता मी काय करू, पण मी अभ्यास तर खूप चांगल्या प्रकारे केला आहे. पण इकडे रुक्मिणीताई त्यांना म्हणतात की तुला साधं एक पानावरचं नीट बोलता आलं नाही, चार चौघांमध्ये तू अपमान तर केलास, आता चारशे लोकांमध्ये अपमान करू नकोस. तितक्यातच सिंधू आता राजश्रीताईंची बाजू घेत म्हणते की आई, असं काही होणार नाही आहे, तुम्ही त्यांना सपोर्ट तर करा ना. राघव म्हणतो की अगं अहो काकू, असं काय म्हणताय तुम्ही? त्या मेहनत घेताय ते दिसतंय ना आपल्याला, अजून पेपर व्हायचं आहे, रिझल्ट लागायचे आहे, तुम्ही आधीच का निगेटिव्ह विचार करतायत? रुक्मिणी ताई म्हणतात की यावेळेस मी बिलकुल खपून घेणार नाही. राजश्री नुसती पास जरी झाली ना तरी मी गावभर पेढे वाटेल आणि जर नापास झाली तर मात्र पुढे तिला शिकण्याची संधी ती कायमची गमावून बसेल हे लक्षात ठेव. आणि याची शिक्षा मी सिंधूला देईल. सिंधू, जर राजश्री नापास झाली ना तर तू सर्वांसमोर माफी मागायची. तुला प मान्य आहे का हे चॅलेंज? सिंधू म्हणते की ठीक आहे, त्यांनी मेहनत घेतली त्याचं फळ त्यांना नक्कीच मिळेल आणि मी सुद्धा ही शिक्षा स्वीकारायला तयार आहे. आता रुक्मिणी म्हणत असते की बघ रत्नाकर, किती आत्मविश्वास आहे राजश्रीमध्ये आणि सिंधूमध्ये. सिंधू सपोर्ट करते ना राजश्रीला याचा अर्थ. आता इकडे रा राजश्री कॉलेजमध्ये पोहोचते, त्यांचा पेपर चालू होतो तेव्हा साळुंके मॅडम म्हणतात की तुम्हाला पेपरसाठी खूप शुभेच्छा, प्लीज पेपर नीट लिहा. इकडे रत्नाकर रा रुक्मिणी काकूंना म्हणत असतात की पाहिलं त्यांचा आत्मविश्वास, सिंधूने सपोर्ट केला तर ठीक आहे, पण ना राजश्रीने रात्रभर खूप अभ्यास केला आहे, मला तरी वाटतं ती नाही नापास होणार, म्हणजे आपण तिला कॉलेजला कंटिन्युअस ठेवावं लागेल. नापास झाली तर चांगलंच आहे म्हणा, म्हणजे ती नापास झाली ना की आपल्याला कारण होईल बोलायला आणि तिला घरीच बसवून घेऊ. यांचा इकडे प्लॅन चालू असतो. तर पुढे आता शकुंतलाताईंनी मिळवला आहे प्रिन्सिपल सरांबरोबर हात. प्रिन्सिपल सरांना बिलकुल मान्य नाही आहे शकुंतलेने घातलेली अट. तरी शकुंतलाताई म्हणतात की तुम्हाला या कॉलेजमध्ये माझंच ऐकावं लागेल, माझ्याच अंडर राहावं लागेल, तुम्हाला इतका का पुळका लागतो त्या डॉक्टरीनबाईचा आणि राघवचा, पण इथे आता मी जो प्लॅन केला आहे ना तो ऐका आणि याच्यानुसारच गोष्टी घडतील असं म्हटलं. प्रिन्सिपल सु सुद्धा होकार देतात शकुंतलेला. इकडे मधूचा आता शकुंतलाताईंना फोन येतो. मधू म्हणत असते की आज माझ्या डान्सच्या ऑफिसचं ओपनिंग आहे आणि मी खूप खुश आहे. तर त्या शकुंतलाताई म्हणतात की अहो बाई, इतके एक्सायटेड नका होऊ, नुसतं स्वतःचं क्लासचं नका बघू, आपले जे प्लॅन्स आहेत ते सुद्धा वेळेवर व्हायला हवे, इकडे दुर्लक्ष होता कामा नये. आणि मग त्यानंतर मधू म्हणते की ठीक आहे, मी प्लॅन केला आहे. तर राघव आणि सिंधू कॉलेजमध्ये जायला निघतात तर समोरूनच मधू येते आणि त्यांचं बोलणं ऐकत ती म्हणते की सिंधू, तू सुद्धा आमच्यासोबत येतेस का? पण राघव आणि मी चालली होती ना. राघव म्हणतो की तुला काही प्रॉब्लेम आहे का सिंधू आपल्याबरोबर आली तर? आता मधू म्हणते की नाही, मला काहीच प्रॉब्लेम नाही आणि मनातल्या मनात म्हणत असते की माझा प्लॅन अगोदरच करून झाला आहे, त्यामुळे तू आली काय आणि नाही काय आली काय सिंधू, माझा प्लॅन तर होणारच आहे.
तर पुढे आता सिंधू, राघव आणि मधू जायला निघतात, तितक्यातच रिषभ आवाज देत येतो आणि म्हणतो की थांबा, कुठे निघालात? मला तुमच्याशी खूप महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. आता ते ऐकण्यासाठी सर्वजण उत्सुक असतात. तितक्यातच सिंधूचा फोन वाजतो. सिंधू फोन उचलते आणि सिंधूला समोरून जे काही बोललेलं असतं ते ऐकून धक्काच बसतो. पण सिंधू मधू असल्यामुळे तिथे काहीच बोलत नाही आणि राघवला म्हणते की मला खूप महत्त्वाचा कॉल आला आणि मला अचानक बाहेर जावं लागेल, मी चालली, असं म्हणून ती धावतच बाहेर निघून जाते. इकडे राघव, मधू आणि रिषभ विचार करतात की सिंधूला कोणाचा फोन आला होता, ती इतक्या घाईने कुठे गेली? तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आता सिंधू मधूचं कानातलं घेऊन तिच्या हातामध्ये टेकवते आणि म्हणते की हे घे तुझं दुसरं कानातलं, तुला म्हणजे परत वापरता येईल ना. मग मधू म्हणते की तुला हे कानातलं कुठून मिळालं सिंधू? सिंधू म्हणते की कॉलेजमधल्या साळुंके मॅडम आहेत ना, त्यांनी हे दिलं, हे तुझंच आहे ना मधू? तर मधू इकडे असं दाखवते की तिला काहीच माहिती नाही आहे. ती म्हणत असते की कोण साळुंखे मॅडम, मी नाही ओळखत. पण मात्र सिंधूला मधूचा प्लॅन समोर आल्यामुळे खात्री. तर मग मधूने शकुंतलेबरोबर हात मिळवला, ही गोष्ट आता सिंधूला कळली. तर पुढे खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.